नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णा जयंती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी ही साजरी केली जाते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी? जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा जयंतीला तिची पूजा कशी करावी, मूर्ती कोठे आणि कशात ठेवावी, तसेच तांदळात मूर्ती ठेवली तर या चुका करू नका, तसेच अजून काही नियम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीला विशेष असं महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला ही जयंती आपण साजरी करतो. ही तिथी माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवरती अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला. तर या वेळेला अन्नपूर्णा जयंती ही चार डिसेंबर रोजी गुरुवारी येत आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवास देखील केला जातो. अशी मान्यता आहे की या दिवशी पूजा केल्याने अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने घरात अन्नधान्याची कमतरता होत नाही. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची देखील प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरात जाते ते घर नेहमी धनधान्याने भरून राहावे, धनधान्याची संपन्नता त्या घरामध्ये व्हावी यासाठी देवी अन्नपूर्णा घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार असून ती पाच डिसेंबर रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपेल. यामुळे चार डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाणार आहे. तर अन्नपूर्णा जयंतीनिमित्त आपण काय करायला हवं, त्याचबरोबर पूजा कशी करायला हवी, अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा तुमच्या घरामध्ये नसेल तर नवीन मूर्तीची स्थापना तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. तर या दिवशी नक्की काय करायला हवं या सर्व गोष्टींची माहिती आपण प्रथम जाणून घेऊया. शास्त्राप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमेला पार्वती देवीने सृष्टीच्या सर्व जीवांचं पोषण करण्यासाठी देवी अन्नपूर्णा या रूपात अवतार घेतला आणि म्हणून हा दिवस अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आई अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्यास घरात आपल्या धनधान्याची कमतरता भासत नाही. तर धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णेचा निवास हा आपल्या घराच्या स्वयंपाकघरात असतो आणि म्हणूनच असं म्हणतात की स्वयंपाकघर हे कधीही अस्वच्छ ठेवू नये, ताटात खरकट राहून देऊ नये, कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचं पोषण होते. या दिवशी माता अन्नपूर्णेची पूजा कशी करायची हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी पहाटे सूर्योदयाच्या वेळी उठून आंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाकघर पूर्ण स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचे चित्र समोर ठेवून त्याची पूजा करायची आहे आणि तुमच्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर तिची आपण छान अशी पूजा करायची आहे. बघा, जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी नवीन मूर्ती खरेदी करून तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ती मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. लोकांना अन्नाचं महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते आणि म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याचा नासधूस करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस स्टोव्ह आणि अन्न याची पूजा करायची आहे. यासोबतच या दिवशी न विसरता आपल्याला गरजूंना अन्नदान देखील नक्की करायचं आहे. बघा, आपल्याला छोटा चौरंग घ्यायचा आहे आणि त्या चौरंगावरती आसन ठेवायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दोन तुपाचे दिवे लावून घ्यायचे. तर सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून आपल्याला दिव्याची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू फुलं व्हायचे आहेत, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी घेऊन गणपतीला देखील स्नान घालायचं आहे. नंतर त्यांची स्थापना करून त्यांना देखील गंध अक्षदा फुले वाहून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका छोट्या ताम्हणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्या. हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने देखील आपल्याला मातेवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक घालून घ्यायचा आहे. माता अन्नपूर्णा मातेला अभिषेक घालून झाल्यावरती छोटंसं ताम्हण घ्या आणि त्या ताम्हणामध्ये आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे. ते तांदूळ त्या ताम्हणामध्ये पसरून घ्यावे आणि हे तांदूळ अखंड असावे. नंतर त्या तांदळावरती म्हणजेच त्या अक्षदांवरती हळदी कुंकू व्हायचे आहेत आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू चंदन इत्यादी सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे व वस्त्र देखील अर्पण करायचे आहे आणि अन्नपूर्णा मातेला धूप दीप आणि फुलं वाहून घ्यायचे आहे. दीप धूप देखील दाखवायचा आहे आणि याचबरोबर या दिवशी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घेऊन एक एक मूठ अन्नपूर्णा मातेवरती सोडायचे आहे. अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल इथपर्यंत तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेच्या वरती तांदूळ व्हायचे आहेत. अशी पूजा करायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की अन्नपूर्णा माता माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवते आणि त्या सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ दे आणि भुकेलेला अन्न देण्याचा भाव हा माझ्या मनी नेहमी जागा असू दे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या पूजेबरोबर आपल्या घरातील गॅस असेल, स्टोव्ह असेल किंवा चूल असेल तर याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे.
यानंतर आपल्याला गॅसवरील जी भिंत असते त्यावरती देखील आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हची आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. गॅस स्टोव्हवरती देखील आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू देखील व्हायचं आहे आणि गॅसची अशी छान पूजा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी आपल्या घरातील अन्नधान्याची त्याचबरोबर गंगा पूजा म्हणजेच पाण्याचीही पूजा या दिवशी नक्की करा. आपल्या स्वयंपाकघरात रोजच्या वापराच्या ज्या गोष्टी असतील छोट्या मोठ्या, तर त्याचीही आपल्याला हळदी कुंकू वाहून छान अशी पूजा करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर माता अन्नपूर्णेची आपल्याला आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि या केशर मिश्रित आपल्याला खिरीचा नैवेद्य माता अन्नपूर्णेला दाखवायचा आहे. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूंची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूंनी शिवाला योगनिद्रेतून जाग केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचं निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचं निरीक्षण केलं आणि त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचं रूप घेऊन पृथ्वीवरती अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता आणि त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरी करण्यात येते. हिंदू धर्मात आपण दररोज वापरत असलेले हे अन्न देवी समान आहे. अन्नपूर्णाशी याचा संबंध आहे. अन्नपूर्णा मातेची जी वाटीमधील जे तांदूळ असतात ते प्रसाद म्हणून आपल्याला सेवन करायचे असतात. मूर्तीच्या खाली असलेल्या तांदळाचे दाणे आठवड्यातून एकदा बदलताना घरामध्ये शाकाहारी जेवण तयार करण्यासाठी याचा वापर करावा. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी देवीची षोडशोपचारी पूजा केली जाते. भक्त अन्नपूर्णा देवीला अन्नाभिषेक अर्पण करतात. तर अन्नपूर्णा जयंतीला स्त्रिया अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास देखील करतात आणि तो दिवसभर काही खात नाहीत किंवा पित नाहीत. रात्री अन्नपूर्णा देवीची पूजा करून उपवास सोडला जातो. या दिवशी अन्नपूर्णा देवी अष्टकम पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची, अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंची, स्वयंपाकघराची आपल्याला अशा पद्धतीने छान अशी पूजा करायची आहे. सकाळी तुम्हाला जमलं तर तुम्ही सकाळी पूजा करा किंवा नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या वेळेस तुम्ही ही पूजा करू शकता. ही पूजा आपल्याला किचन रूममध्ये म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे आणि किचन ओट्यावरती केली तर अतिउत्तम. जर तुमचं अन्नपूर्णा मातेसाठी स्वयंपाकघरात कुठे जागा असेल तर तेथे देखील तुम्ही ही पूजा करू शकता. आता अन्नपूर्णा मातेच्या संदर्भात या गोष्टी देखील नेहमी लक्षात ठेवा. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना तांदळात करत असताना ते तांदूळ तुम्ही त्या पितळी प्लेटमध्ये किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये ठेवू शकता.
तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण तांदळाचा रंग हा पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभफळ हे आपल्याला प्राप्त होतात आणि आपले ग्रहदोष देखील दूर होतात आणि घरामध्ये धनधान्याची बरकतही राहते. तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना कोणत्या चुका करू नये. तर मूर्ती तांदळामध्ये ठेवत असताना तांदूळ हे नेहमी अखंड असावे. तांदूळ हे कोठेही खंडित असू नये, किडलेलेही असू नये. तसेच अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असती तर त्या पळीमध्ये देखील तुम्हाला तांदळाचे दोन चार दाणे नक्की ठेवावे. ती पळी कधीही रिकामी ठेवू नका. पळी रिकामी ठेवली तर घरामध्ये दोष लागू शकतात आणि घरामध्ये सुख शांती समाधान नाहीसं झाले असं वाटत असेल तरी देखील नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करावी व तिची दररोज पूजा करावी. रोज देवघरातील सर्व देवांची पूजा करता अगदी त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची मूर्तीची पूजा ही करावी. पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन जरूर करावे किंवा धान्य अर्पण करावे. आता कुंकुमार्चन कसे करावे तर कुंकू आपल्या बोटाच्या चिमटीमध्ये घेऊन मूर्तीच्या चरणापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. या विधीस आपण कुंकुमार्चन असे म्हणतो. तर अंगठा अनामिका या बोटांचा वापर करून देखील कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन करतेवेळी पुढील मंत्राचा उच्चार जरूर करावा. अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धम भिक्षास देईस पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाये नमः या साध्या मंत्राचा सुद्धा जप देखील तुम्ही करू शकता. सात धान्य अर्पण कसे आणि कधी करावे? अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडे थोडे धान्य अर्पण करावे. हे धान्य मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतकेच धान्य आपण अर्पण करावे. सात धान्य अर्पण कधी करावे तर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला तुम्ही हे धान्य अर्पण करू शकता. शिवमूठ आपण जशी वाहतो तसे आपण धान्य मूर्तीवरती अर्पण करावे आणि या विधीमुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हा आपल्याला आपल्याला आपल्या घरावरती राहतो. अन्नपूर्णा मातेचं खरं स्थान हे आपले स्वयंपाकघर असतं. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपले स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावे, कारण अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला आपल्या स्वयंपाकघरातूनच मिळतो. आपलं घर धन धान्याने भरून राहील. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला स्वयंपाकघराची संपूर्ण स्वच्छता करून स्वयंपाकघराच्या भिंतीवर ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक नक्की बनवावे. गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा नक्की करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी ही पूजा करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला समर्पित असा एक दिवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये आवर्जून लावावा.
अन्नपूर्णा मातेला ज्या तांदळाने आपण तांदळामध्ये ठेवले आहे तर ते तांदूळ आपण कधी बदलावे, तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. हे तांदूळ बदलत असताना त्यातील थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना खाऊ घालावे आणि थोडे तांदूळ घरातील तांदळामध्ये मिक्स करावे. असे केल्याने सुद्धा घरामध्ये भरभराट होते. किंवा हे तांदूळ तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा त्या तांदळाचा भात बनवून गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. परंतु हे तांदूळ वाया जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी. किंवा कुंकुमार्चनामुळे जर तांदूळ खराब झाले असतील तर तुम्ही हे तांदूळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी शिवलिंगाच्या शेजारी ठेवावी, कारण अन्नपूर्णा माता ही भगवान शिवांची पत्नी आहे. शिवांची पत्नी माता पार्वतीचाही अवतार आहे आणि त्यामुळे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगा शेजारीच असावी. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस ही मूर्ती ठेवावी. असे केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्या घरावरती नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. घरी आलेल्या अतिथींचा छान आदरपूर्वक सन्मान करावा. असे केल्याने देखील माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद हा आपल्या घरावरती राहतो. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.